तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज आमच्या यूट्यूबच्या चॅनलवर. आणि आज आम्ही चाललेलो आहे सरसगडसाठी. सकाळचे किती वाजलेले आहेत माहीत आहे? चक्क वाजलेले आहेत 2:24, म्हणजे अर्थात 2:30. आणि आज माझ्याबरोबर या ट्रेकमध्ये आहे प्रीतम. प्रीतम माझ्याबरोबर पहिल्यांदाच येतोय. तर मित्रांनो, आपल्याला असा हा बोर्ड दिसलेला आहे किल्ले सरसगडचा आणि इथे आपल्याला अशी पाटी दिसते, त्याच्यावरती भल्या मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे किल्ले सरसगड. आपल्या समोर गड आहे पण तो आपल्याला दिसत नाही आणि पूर्ण अंधारामध्ये आपण ट्रेक करतो आहे आणि आपण या सरसगडच्या कातळ कोरीव पायऱ्याजवळ आलेलो आहे. आज आपण आलेलो होतो सरसगडसाठी, सनराईज बघायचा होता आपल्याला आणि हा आपला सनराईज. ढगांनी पूर्ण चादर फिरलेली आहे, त्यासाठी आपल्याला सनराईज दिसणं फारच अवघड.
इथे एक प्राणी दिसतो, तर ही कदाचित नंतरच्या काळातलं कोरलेलं असेल आणि ही सतीशिळा अलीकडच्या काळात कोरली.